आपण सर्वजण आपल्या घरात जेवण ऑर्डर करण्यात सरावलो आहोत, पण कल्पना करा, शेकडो किलोमीटर दूर अंतरावरील अंतराळातही असे काहीतरी घडले. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर यांनी अंतराळात आवश्यक वस्तूंचा पुरवठा करण्यात आला. एक विशिष्ट कार्गो स्पेसक्राफ्ट वापरून त्यांना अन्न, इंधन आणि इतर जीवनावश्यक साहित्य पोहोचवले गेले. हे कार्गो स्पेसक्राफ्ट रशियाने तयार केले होते आणि ते पूर्णपणे मानवरहित होते. या यानाने अंतराळवीरांना सुमारे तीन टन वजन असलेल्या वस्तू पुरवल्या. नासाच्या मते हे कार्गो स्पेसक्राफ्ट सुमारे सहा महिने अंतराळात राहील आणि त्यानंतर पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करून जळून खाक होऊन जाईल. ही घटना खऱ्या अर्थाने अंतराळ संशोधनातील एक महत्त्वाची पाऊल उचलणी ठरली. पाच जून रोजी सुनीता आणि विल्मोर स्पेस स्टेशनसाठी निघाले आणि आठ दिवसांनी पृथ्वीवर परतणार होते. पण जेव्हा त्याचे स्पेसक्राफ्ट स्टेशनजवळ आले तेव्हा काहीतरी गडबड झाली. त्यांच्या स्पेसक्राफ्टचे पाच थ्रस्टर्सनी काम करणं बंद केलं, जे स्पेसक्राफ्टला दिशा देण्याचं काम करतात. स्पेसक्राफ्टमधील हिलियम गॅसही संपला होता. आता यामध्ये सुनीता आणि विल्मोर यांना इंजिनियर स्पेसक्राफ्ट दुरुस्त करुस्तोवर स्पेस स्टेशनवरतीच राहावे लागणार आहे.